आणि संपूर्ण व्हिडिओ बघा ही विनंती. आणि बघा कसं मोती पडल्या, टपाटपा पडायला लागल्यात गारा. आणि ही गारा फक्त वळवाच्या पावसातच पडतात आणि पावसाळ्यात या गारा आपल्याला बघायला मिळत नाही. आणि गारांची साईज पण बघा कशी मोठी लाट आहे. आमच्या चंगूच्या डोक्यावर गार पडली, तो याला गारला चांगला टिंगोळा आला त्याला लागल्या वरडाय.
I I I I I I I I.
मग तेव्हा आम्ही कसं तर आपलं शूटिंग घ्यायला लागलो. कॅमेऱ्यावर बी टापा टापा गारा उडून यायला लागल्या आणि पाणी बी झालं गारा लगेच, लय उष्णता होती.
फिलिंग गार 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 गार.
आणि गारा पडल्यामुळे असं पाऊस पडलं, गारगार लागत होता. तो ट्रकवाला बी भेट भेटच जरा चालवत होता ट्रक. गार जर पडले असते काचावर तर त्याची खळकन काच फुटलं.
आयो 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 आयो.
खटाक झाला असता त्याचा. आणि हे बघा, पुढची संस्थेतली माणसं येऊन बघत होती. हे बघा, हातात गार घेऊन दाखवत होती, एवढे मोठे आहे.
अबाबाबाबाबाबा.
एवढ्या मोठ्या गारा पडल्या त्या. नशीब समजा त्या दिवशी बाहेर लई वर्दळ नव्हती.
नव्हती, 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 नव्हती.
आणि कसं कापसाच्या शेतात बोंड फुलून येते तशा गारा रस्त्यावर फुलून आलत्या.
Wow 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 wow.
आणि हे आम्ही प्रयत्न केला गारा आकाशातनं पडताना शूट करण्याचा.
केला, केला, केला.
पण तो लय फेल गेला.
गेला, गेला, गेला.
आणि आमचं ट्रक तात्या म्हणलं, "आबा बाबा, एवढ्या गारा कशा रे तुझ्या गारा पडल्या?"
ओ.
आणि या गारा बघा, मोदी पण म्हणले लवकरच आपल्या देशातलं दुष्काळ संपल.
संपल, संपल, संपल.
पण तसं काही वाटत नाही. आणि आता बघा, कॅमेरा खाली ठेवून आम्ही प्रयत्न करतोय गारा टिपण्याचा, पण एक गार आली डायरेक्ट कॅमेऱ्याच्या लेन्सावर.
टिप.
आणि पाणी कमी, गाराच लय पडायला लागल्या त्या.
अयो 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 अयो.
आणि एवढ्या गारा बघून मला ना लय बरं वाटलं. असं वाटलं आपण काश्मीरमध्ये आलोय.
अगं बाय.
हिमालयात आलोय. आणि लय भारी वाटत होतं, गार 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 वाटत होतं. आता वारा सुटला होता गार गार. बघा कशा गारा पडते त्या टपा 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 आकाशातनं. कॅमेराचा काय फोकस लागाना.
धडाम धडूम.
गार पडली माझ्या हातावर, कॅमेरा हलला. आणि बघा आता गारा पडून झाल्या सगळ्या, पाऊस गेला. आणि शेजारच्या बंगल्याच्या लॉनवर कशा गारा पडल्या त्या.
काय?
गार गुटूक हिरं पडल्या त्या दिसत्या ती.
वाय वाय वाय.
आणि आमचं पोरगं म्हणत होता, "बाबा, मला वाव लय भारी गारा त्या पाहिजे खायला." पण तिकडे जाऊन काय गारा घेऊ शकत नव्हतो, कारण कुत्रं होतं तिकडं.
अगं.
आणि कशा गारा पडल्या त्या बघा, हिरं पडल्या काय. कसं वाटतंय मग? सबस्क्राईब करा.